गुणवत्ता केवळ मोठ्या शहरात असते असे नाही, हे स्मृती दिदी मानधनाने सिद्ध करून दाखवलं की सांगलीसारख्या छोट्या शहरात राहूनही जर माझं नशीब असेल आणि माझी मेहनत घेण्याची तयारी असेल तर मी आकाशाला सुद्धा हात लावू शकते, हे तिने सिद्ध केलं. आणि जवळजवळ त्या टीमच्या प्रत्येकाचा जो परिचय आलाय, म्हणजे कॅप्टन सुद्धा हरियाणातल्या एका छोट्या गावची आहे. प्रयत्ने रगडिता वाळूचे कण, त्यातून निघे तेल. म्हणजे प्रयत्नाने वाळू जरी रगडली तिथून तेल निघतं, असं आपलं वाक्य हे स्मृती दिदीने खरं केलेलं आहे. आज अतिशय सविस्तर तिचा परिचय मी वाचला आणि मी थक्क झालो की ज्या प्रकारची ती त्याला म्हणता येईल आपण प्लेअर आहे आणि प्रामुख्याने रन्समधले तिचे जे विक्रम आहेत ते ह्या वयामध्ये जर ही स्टेज असेल तर अजूनही तिला खूप आयुष्य आहे. ज्या दिवशी रात्री मी स्वतः सुद्धा घरी, माझ्या काही मर्यादा आहेत की रोडवर जाऊन सेलिब्रेट करायचे, because I am minister, पण मी घरी रात्री निकाल लागेपर्यंत जागा होतो आणि पहिला फटाका वाजला आमच्या कोथरूडचा, म्हटलं की जिंकलो. मग मी लगेच टीव्ही लावला, सोशल मीडिया पाहिला, पण तोपर्यंत मला बघण्याचं धाडस होत नव्हतं की काय होतं. तर हा एक जागतिक विक्रम या मुलींनी केला, महिलांमधला वर्ल्ड कप जिंकला आणि अक्षरशः म्हणजे या बाबतीत आपल्या देशाचं मानलं पाहिजे की एरवी आम्ही एकमेकांची वाट बघतो, पण अशा राष्ट्रीय सन्मानाच्या वेळेला आम्ही सगळे एकत्र, सारे लोक रास्ते पर होते, सारे लोक फटाके फोडते, सारे लोक मिठाई वाट रहे. असा दिवाळीनंतरची दिवाळी करण्याचा या महिला संघाची उपकप्तान स्मृती दिदीने आम्हाला सगळ्यांना संधी दिली. तिच्या घरी मी आलो आहे, पण ज्या आईवडिलांनी तिला मोठं केलं, कारण आणि तिला पण बहुधा त्याची किंमत आहे. त्या आईवडिलांना भेटण्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट होता. खूप अभिनंदन, खूप शुभेच्छा.